श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. सुप्रभातम. नमस्कार. Siya Official वर आपले सुस्वागतम. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. आज आपण महाभारतातल्या पहिल्या खंडातल्या आदिपर्वातले पाचवे पर्व आस्तिक पर्व पुढे वाचायला सुरुवात करूया. काल आपण आस्तिक ऋषींनी केलेली जन्मेजयाच्या यज्ञाची स्तुती ऐकत होतो आणि त्यावर पुढे जन्मेजय राजा त्यांना काय म्हणाला हे आज आपण ऐकूया. सौती सांगू लागले, जन्मेजय राजा म्हणाला, हा बाल दिसत आहे पण बोलत मात्र आहे वृद्धासारखा. खरोखर हा बाल नसून वृद्ध आहे असेच मी मानतो. याला एखादा वर द्यावा असे मला राहून राहून वाटत आहे. तेव्हा हे विप्रश्रेष्ठांनो, या बाबतीत आपणा सर्वांची मला अनुज्ञा असावी. सदस्य म्हणाले, विप्र जरी बाल असला तरी राजांना तो पूजनीयच असतो. तशात तो विप्र प्रज्ञावंत आहे. तो तुझ्यापासून आपल्या सर्व मनकामना सफळ करून घेण्यास निःसंशय पात्र आहे. पण तो तक्षक मात्र या यज्ञामध्ये विलंब न लावता आला पाहिजे. सौती पुढे म्हणाले, त्या ब्राह्मणाला वर द्यावा अशी इच्छा राजाच्या मनात प्रबळ झाली आणि वर माग असे त्याला तो म्हणाला. परंतु राजाचे हे बोलणे होत्याला म्हणजे होता नामक ऋत्विजाला फारसे रुचले नाही आणि तो उद्गारला, पण अजून यज्ञामध्ये तक्षक आलेला नाही. त्यावर जन्मेजय म्हणाला, तक्षक माझा हाडवैरी आहे. माझ्या या यज्ञाची सांगता जेणेकरून होईल आणि तो तक्षक येथे सत्वर येईल अशी व्यवस्था प्रयत्नांची पराकाष्ठा करून करा. ऋत्विज म्हणाले, संशन मंत्रांच्या देवता आणि हा अग्नी आम्हाला उच्च स्वराने सांगत आहे की भयग्रस्त झालेला तक्षक सांप्रत इंद्राच्या भवनात आहे. महात्मा लोहिताक्ष सूत पौ पौराणिकाला महात्मा लोहिताक्ष सूत पौर्णी पौराणिकाला जे मागेच समजले होते आणि आपण पृच्छा केली असता जे त्याने म्हणजे लोहिताक्षाने सांगितले होते व जे ब्राह्मणांनीही सांगितले होते नेमके तेच आता घडणार आहे.
पूर्वकल्पामध्ये जे घडले होते त्याचे मला ज्ञान असल्यामुळे तसेच पुन्हा घडणार आहे असे मी स्पष्टपणे सांगतो. राजा, तू माझ्याजवळ अगदी निर्धास्तपणाने वास्तव्य कर. तुला दग्ध करणे अग्नीला शक्य होणार नाही असा इंद्राने तक्षकाला वर दिलेला आहे. हे ऐकल्यावर यज्ञाची दीक्षा घेतलेला जनमेजय राजा अतिशय खिन्न झाला आणि यज्ञविधी शक्य तितक्या त्वरेने पूर्ण करण्याविषयी तो होत्याला म्हणजे होता संज्ञक ऋत्विजाला आग्रह करू लागला. होत्याने देखील अगदी तत्परतेने मंत्रांच्या योगे इंद्राला आवाहन केले आणि सर्व देव ज्याचे स्तवन करीत आहेत आणि बालाहकांचे म्हणजे मेघांचे गण, विद्याधरांचे गण व अप्सरांचे गण ज्याच्या समवेत आहेत असा प्रभावशाली इंद्र विमानात बसून स्वतःच यज्ञमंटपात दाखल होण्यासाठी निघाला. तो तक्षक नाग इंद्राच्या उत्तरीय वस्त्रामध्ये दडून बसला होता आणि भीतीने गाळण उडाल्यामुळे त्याच्या मनात शांतता कशी ती माहीत नव्हती. इकडे तक्षकाचा वध करण्यासाठी कमालीचा उतावीळपणा झालेला जनमेजय राजा कोपाविष्ट होऊन मंत्रवेत्या ऋत्विजांना म्हणाला, हे ऋत्विजांनो, तो तक्षक नाग जर इंद्राच्या भवनामध्ये असेल तर इंद्राला देखील त्याच्याच बरोबर अग्नीमध्ये लोटून द्या. सौती पुढे म्हणाले, राजा जन्मेजयाने तक्षकाला बळजबरीने खेचून आणण्याविषयी अशी टोचणी लावल्यामुळे होत्याने इंद्राच्या भवनात असलेल्या तक्षकाला मंत्रांनी आवाहन केले. अशा प्रकारे होत्याने समंत्रक आवाहन केल्यावर चिंताक्रांत झालेला तक्षक इंद्रासमवेत एका क्षणात आकाशामध्ये प्रकट झाला. जनमेजयाचे ते सर्पसत्र प्रत्यक्ष पाहिल्याबरोबर इंद्राला विलक्षण भय वाटले आणि तक्षकाला तेथे एकट्याला सोडून घाबरलेल्या इंद्राने आपल्या भवनाकडे पलायन केले. इंद्र पळून गेल्यावर भीतीने मूर्छित होण्याच्या बेतात असलेला तक्षक ऋत्विजांनी उच्चारलेल्या मंत्रांच्या दिव्य अमोघ शक्तीमुळे हतबल होऊन यज्ञीय अग्नीच्या ज्वालांना जाऊन अगदी भिडला. ऋत्विज म्हणाले, राजेंद्रा जन्मेजया, यज्ञासंबंधीचे सारे कर्म अगदी विधीप्रमाणे चालले आहे, म्हणून या द्विजश्रेष्ठाला तू वर देण्यास हरकत नाही. जनमेजय म्हणाला, बाल असून सुद्धा अपार सामर्थ्य असलेल्या हे द्विजश्रेष्ठा, तुला शोभून दिसेल असा वर मी तुला देतो. तुझ्या मनात जे असेल ते मजजवळून मागून घे. तू जे मागशील ते देण्यासारखे नसेल तरी सुद्धा ते मी तुला अवश्य देईन. ऋत्विज म्हणाले, राजा, हा तक्षक अतिशय त्वरेने तुझ्या कपडीत येत आहे. भयंकर नाद करणाऱ्या याचा गंभीर ध्वनी कानठळ्या बसवीत आहे. इंद्राने त्या नागाचा आधार सोडून टाकला आहे यात शंका नाही. आमच्या सा मंत्रांच्या सामर्थ्याने त्याचे शरीर खिळखिळे होऊन गेले असून तो स्वर्गातून भ्रष्ट झाला आहे. खूप जोराने निश्वास टाकीत तो नागराज जवळजवळ मूर्छित होऊन आकाशात गरागरा फिरत यज्ञातील अग्निकुंडाकडे झपाट्याने झोपावत आहे. सौती पुढे म्हणाले, तो नागेंद्र तक्षक अग्नीमध्ये पडण्याच्या अगदी बेतात असतानाच ही फार नामी संधी आहे असे वाटून आस्तिक म्हणाला, राजा जन्मेजया, मला तू वर देणार आहेस ना? तर मग मी वर मागून घेतो. या तुझ्या सत्राची येथेच समाप्ती होवो आणि नाग यज्ञातील अग्नीमध्ये न पडोत. आस्तिक असे म्हणाल्यावर परीक्षिताचा पुत्र जन्मेजय उद्विग्न झाला आणि त्याला पुन्हा म्हणाला, हे विप्रश्रेष्ठा, तुला मी सुवर्ण देईन, रजत देईन, धेनू देईन, आणखी जे काही तुला हवे असेल ते सारे देईन, पण हा माझा यज्ञ मात्र खंडित होता कामा नये. आस्तिक म्हणाला, राजा जन्मेजया, मी तुझ्याजवळ वर मागत आहे तो सुवर्णाचा, रजताचा किंवा धेनूचा वर नव्हे. तुझे हे सत्र येथेच संपावे आणि माझ्या मातेच्या कुळाचे कल्याण व्हावे हेच माझे मागणे आहे. सौती पुढे म्हणाले. आस्तिक असे म्हणाल्यानंतर तो नृपश्रेष्ठ परीक्षित जन्मेजय आस्तिकाची पुन्हा पुन्हा विनवणी करू लागला. हे द्विजश्रेष्ठा, तू आणखी एखादा वर मजजवळून मागून घे. पण जन्मेजयाने विनवणी करूनही आस्तिकाने दुसरा कोणताही वर मागून घेण्याचे स्पष्ट नाकारले. असा प्रकार झाल्यामुळे यज्ञमंटपातील सारे वेदवेत्ते सदस्य एकदम राजाला म्हणाले, ठीक आहे, हा ब्राह्मण जो वर मागत आहे तो त्याला मिळो. आज आपण इथे थांबूया. माझ्या Siya Officialला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच सबस्क्राईब करा आणि दररोज सकाळी साडेसहाला महाभारत कथा ऐकण्याचा आनंद अवश्य घ्या. बाजूच्या बेलवर क्लिक करून लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा आणि राधे राधे लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्ण.